नमस्कार, मी डॉक्टर मानसी पाटील. प्रत्येकाचं आयुष्य आपण जगत असताना खूप वळणं येतात. असंच एक वळण तिच्या आयुष्यातलं. शीर्षक आहे वळण. मुक्तछंदातली रचना आहे. कधीच वेळ नव्हता स्वतःसाठी, कधीच वेळ नव्हता स्वतःसाठी, कायम रगाड्यात अडकलेली. सासू सासऱ्यांचं हवं नको, सकाळी डब्यांचं वेळापत्रक, नोकरीची धावपळ, हवी थोडी विश्रांती असं म्हणत म्हणत वर्ष निघून गेली. मुलं मोठी झाली, संसार चहूअंगी बहरला. पण एक दिवस अचानक वेळ समोर उभा राहिला, हातात आरसा घेऊन. ही तूच आहेस का? त्याचा थेट प्रश्न होता. तेच केस, तोच चेहरा, तेच डोळे, पण कोणाची ओळख पटत नव्हती. आठवू लागलं, कधीतरी लिहायला यायचं, कधीतरी गायला यायचं, एकटं वाचायला आवडायचं, पावसात भिजताना हसावंसं वाटायचं. ते सगळं कुठे हरवलं? तेच एक वळण होतं, नव्याने स्वतःकडे वळण्याचं, स्वतःला समजून घेण्याचं, अपराधमुक्त, थोडं स्वच्छंदी.
वा.
आज ती पुन्हा लिहिते, आज ती पुन्हा लिहिते, ओवते स्वतःला शब्दांमधून. तिच्या ओळखीचा रस्ता कुणाला समजेलच असं नाही, पण तिच्यासाठी तो आता स्पष्ट आहे. आणि त्या वळणावर तिला ती नव्याने पुन्हा सापडते, तिला ती नव्याने पुन्हा सापडते, संपूर्ण, शांत, स्वतंत्र, समाधानी. धन्यवाद.